आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विकास पुरुष, माजी मंत्री तथा उदगीर जळकोट मतदारसंघाचे संजयजी बनसोडे साहेब यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त चौथा सप्ताह दिवस आज दिनांक 30/6/2025 सोमवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने MAB अंध विद्यालय, शेल्हाळ रोड, उदगीर येथे वृक्षारोपण करण्यात आले. आयोजक शफी हाशमी, लातूर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सय्यद जानी मिया, माजी नगराध्यक्षा उषाताई कांबळे, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, माजी नगरसेवक व्यंकट बोईनवाड, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल प्रदेश उपाध्यक्ष नवनाथ गायकवाड, माजी नगरसेवक राजकुमार चव्हाण, सांस्कृतिक विभागाचे जिल्हाध्यक्ष अभिजित आवते, महिला शहराध्यक्षा मधुमती कनशेट्टेताई यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी अल्पसंख्याक कार्याध्यक्ष शेख सलीम, शाळेचे मुख्याध्यापक BM Rotte sir, शिक्षक PZ Ghavane, शिक्षक तुकडे MN, Rajure RP, NM Surnar, Rashtrawadi युवक काँग्रेस शहर कार्याध्यक्ष आझम पटेल, वाहेद कुरेशी, शेख इस्माईल, शेख मेहबूब, सोनू हाशमी, शादाब हाशमी तसेच अनेक पदाधिकारी व शिक्षक, विद्यार्थी, अनेक मान्यवर उपस्थित.